काल शिवसेना ठाकरे गटाच्या बैठकीमध्ये मोठा गोंधळ जो आहे तो पाहायला मिळालेला होता. खरं तर शिवसैनिकांनी एकमेकांबद्दल अरेरावीची भाषा केल्याचा आरोप जो आहे तो इथल्या जिल्हा प्रमुखांवर होतोय. खरं तर शिवसेनेचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत खैरे हे देखील या बैठकीला प्रमुख मार्गदर्शक होते, मात्र त्यांच्यासमोरच हा सर्व राडा जो आहे तो झाल्याचं पाहायला मिळालं होतं. आपल्यासोबत शिवसैनिक आहेत की जे तिथं उपस्थित होते. काल नक्की काय प्रकार घडला, संपूर्ण गोंधळ जो आहे तो बैठकीमध्ये पाहायला मिळालेला होता. चंद्रकांत खैरेंसमोर हा सगळा प्रकार झाला.
काल आढावा बैठकीचा सर्व विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, गटप्रमुख ह्या सर्वांची मीटिंग आयोजित केलेली होती. त्या मीटिंगमध्ये आम्ही सर्वजण गेलेलो होतो. आम्ही एक फोन केला तरी आम्ही मीटिंगला हजर असतो. शिवसेना म्हणलं की आमचा रक्त सळसळत आहे, कारण सुरुवातीपासून आम्ही गेले 35-40 वर्ष झालं आम्ही शिवसेनेचं काम करतोय. आम्ही कोणाच्या दुसऱ्या पक्षाचं काम करत नाही, केलं नाही, करणार नाही. परंतु काल चांगली महत्त्वाची बैठक असताना आमचे जिल्हाप्रमुख शिवसेनेचे त्यांचे स्वतःचंच गुणगान गायला लागलेले आणि समोर वरिष्ठ दोन नेते बसलेत, त्यांनी तमाशासारखे बघत बसलेत, काय सुद्धा बोलले नाही त्यांना. हे बाई आपण मार्गदर्शन करण्यासाठी आलोय आणि तुम्ही ही भाषा बंद करा, आपल्याला यांना मार्गदर्शन करायचं आहे. पण त्यांनी सुद्धा काय बोलले नाहीत, त्याच्यावर एक शब्दही बोलले नाहीत. आणि प्रत्येकाला अरेरावीची भाषा बोलायला लागले. आमच्या महिला अध्यक्ष आहेत अस्मिताई गायकवाड, त्यांना एकेरी भाषा बोलली त्यांनी. आम्हाला ती सहन झाली नाही. आम्ही महिलांचं रक्षण करणारी शिवसैनिक आहे. मीटिंगमध्ये जर तुम्हाला जे काय बोलायचं होतं ना, तुम्ही तुमच्या तुमच्या घरी जाऊन बोलायचं. एकीकडे बहीण म्हणायची आणि तिला अरे भाषेवर तुम्ही त्यांना अपमान करायचा, हे आम्हाला चालत नाही. आम्ही महिलाच्या पाठीमागं होतो, आहे आणि राहणार आहे. आम्ही निष्ठावंत शिवसैनिक आहे. आम्ही 17 पक्षातनं फिरून आलेले आम्ही शिवसैनिक नाही.
काय मागणी
आता एकच आमची मागणी असणार आहे उद्धव साहेबाकडे, ही जिल्हा प्रमुख हटाव, शिवसेना बचाव.
आणखी काही पदाधिकारी, काय भूमिका आहे? काल जगा जो प्रकार घडला त्यावरून आता पुढची भूमिका काय असणार?
कालचा जो निंदनीय प्रकार त्यानं जो केला आहे, वरिष्ठ माणसं समोर असताना पाऊण तास त्याचंच गुणगान करून पक्षाचा जा लेखाजोखा मांडण्याच्या ऐवजी स्वतःचा लेखाजोखा मांडण्यात त्याने जी शिवसैनिकाला उद्धट भाषा वापरून ज्याला त्याला एकेरी भाषा वापरली आहे, त्याचा कार्य तो गद्दार काँग्रेसमधून आलेला गद्दार आहे. त्या गद्दाराला जोपर्यंत पक्षातनं हकालपट्टी होत नाही तोपर्यंत आम्ही शिवसैनिक शांत बसणार नाही.
काय पुढची भूमिका असणार?
पक्षाला आम्ही वरिष्ठाकडं उद्या लेखी तक्रार करणार आहे शिवसेनेच्या वतीनं आणि त्याच्यावर जर वरिष्ठाने जर कारवाई नाही केली, आता निवडणुका डोळ्यावर असताना ह्यानं जर तमाशा करत असेल तर मग त्याला काय भ्यायचं आहे? तू तमाशा कर, आम्ही तुला दाखवतो काय ते तमाशा.
काय मागणी असणार आहे पक्षप्रमुखांकडे?
आमची मागणी एकच आहे, शिवसेनेमध्ये मान सन्मान हे सगळ्याला वरिष्ठांना खालच्या पदाधिकाऱ्यांना मिळावा. आणि पूर्वी मिळत होता, आता ते राहिलेला नाही. सगळ्या आरमूरची भाषा म्हणजे हे लोक स्वतःच मी स्वतः पक्षाचा मालक आहे का असं ह्यांना वाटतंय. म्हणून हे लोक काय करायला, तू खाली बस, तू खाली बस, म्हणजे अरेरावीची भाषा बी वापरायची, दमदाटणी गुंडगिरी बी दाखवायची. मग ही शिवसैनिक काय गुंडगिरीला भिणार नाहीत आणि सडेतोड आम्ही उत्तर देऊ. आणि महिलांसाठी म्हणलं तर महिलांना हे जे वागणूक देतात ही चुकीचं आहे. ही वागणूक जर देत असतील तर आम्ही शिवसैनिक कदापि आमच्या मायमाऊलीसाठी कदापि मागं सरणार नाही. आम्ही त्यांना सडेतोड उत्तर देऊ.
खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून आपण काम करत आहात, मात्र आपल्याला देखील अरेरावीची भाषा झाल्याचं पाहायला मिळालं होतं. काय नक्की भूमिका आहे पुढची?
की आज पक्षामध्ये गेल्या अनेक वर्ष, जवळजवळ 32-35 वर्षापासून आम्ही काम करत होतो. आज एवढे जिल्हा प्रमुख झाले, एवढे शहर प्रमुख होऊन गेले आमच्यासमोर, पण कोणी कधीही शिवसैनिकाचा अपमान कुठल्या जिल्हा प्रमुखाने केला नव्हता. शिवसैनिकाला मान सन्मान गेला तर पाठ थापटून त्याचे छाती काढून शिवसैनिक जात होता, जिल्हा प्रमुख असेल, शहर प्रमुख असेल. पण ह्या जिल्हा प्रमुखांनी जे कालचं निंदनीय प्रकार केला त्याबद्दल संताप्त Solapur शहरातून शिवसैनिक संतापलेले आहेत आणि ह्या जिल्हा प्रमुख जोपर्यंत काढत नाहीत तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. ह्या जिल्हा प्रमुख काढल्याशिवाय आम्ही गप्पच बसणार नाही.
कोण आहेत जिल्हा प्रमुख?
अजय दासरे. अजय दासरे.
ते तर सांगतात मी निष्ठावान आहे, खूप अनेक वर्षापासून काम करतो.
निष्ठावंत तर मग 13 वर्ष काँग्रेसमध्ये का बघून आले पक्षात परत यांनी? हा का आले? जिल्हा प्रमुख एवढे निष्ठावंत आहेत, आम्हाला निष्ठेची भाषा शिकवतेत, स्वतः काय काय करतेत? हा लोकसभेला काय घडलं, विधानसभेमध्ये काय घडलं, सगळं शिवसैनिकाला माहित आहे ना ह्या प्रकारचं सगळं.
दिवसा इकडं बसायचं, संध्याकाळी जाऊन तिकडं बसायचं.
हा
पण मग अशा लोकांना म्हणजे पक्षामध्ये पदं मिळत आहेत, वाईट वाटतं का या गोष्टी?
हा वाईट वाटतं ना आम्हाला, कारण का आम्ही कधीही पदाची अपेक्षा केलेली नाही. काय मी आतापर्यंत उपशहर प्रमुख होतो, पदाची मी माझ्या कार्याने मोठा झालोय, मी कधी कोणाच्या ह्याच्यात गेलेलो नाही. माझा नेता एकच उद्धव साहेब, बाळासाहेब आणि हिंदुत्व या गोष्टीवर आम्ही शिवसेना आतापर्यंत जागृत केलेली, लक्षात घ्या. आम्ही आज काय बाबा ह्याच्यासारखं यांनी एक दिवस लकापला बसले कधी विचार आहे यांना. हा नुसतं स्टेज दिसले की भाषणं गाजवायचे, नेत्यासमोर बोलायचं, एक कागदी घोडे नाचवायचं, हा प्रकार शिवसेनेत चालणार नाही. हा.
काय मागणी असणार आहे पक्षप्रमुखांकडे?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष महिलांचा आधार करणारा पक्ष आहे. जर आमचे माणसं जर असं बोलत असेल महिलाबद्दल तर आमच्या पक्षाचा अपमान होत आहे. ह्याबद्दल आम्हाला अजय दासरे शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून नको आहे, एवढंच बोलतो. माझे वरिष्ठ जे बोलले त्यांचे मी पाठीशी आहे.
आपण पाहतोय खरं तर शिवसैनिक आता आक्रमक झालेले आहेत. काल जी काही बैठक झाली चंद्रकांत खैरे यांच्या उपस्थितीमध्ये, त्यामध्ये अपशब्द वापरल्याचा जो काही आरोप आहे या शिवसैनिकांकडून होताना आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे जिल्हाप्रमुख अजय दासरी यांची हकालपट्टी करावी किंवा त्यांना पदावरून काढावं अशी प्रमुख मागणी जी आहे ते हे सर्व कार्यकर्ते जे खरं तर निष्ठावंत शिवसैनिक म्हणून गेल्या अनेक वर्षापासून काम करतायत त्यांच्याकडून आता होताना आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामन विनोद हुमनाबादकरसह सागर सुरवसे, TV9 Marathi, Solapur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.